<chuckles> काय अनुभव आला ताई?
हां, हां. बरं, मी तुम- तुमच्या अगोदर माफी मागते बरं का, कारण मला अनुभव शेअर करायला खूप उशीर झालाय.
का गं?
मी आता एक वर्ष झालं मी ही व्हिडिओ वगैरे पाहते.
अच्छा.
मला अगोदर काही माहित नव्हतं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, स्वामी सेवा फक्त मी स्वामींचं नाव घेत जप करत होते.
अच्छा. हां, हां.
हां, आणि काही मला हे माहित नव्हतं हे व्हिडिओ वगैरे. आता मला माहित झालं म्हणून अनुभव सगळे मी रोज बघते, सगळा सेवा सगळी करते.
ओह! अच्छा.
हां, तारक मंत्र परत अ, स्वामी चरित्र सारामृतचं मी आठवड्याला एक पारायण करते.
अच्छा, अच्छा, अच्छा. हं.
हां, सगळे म्हणजे सगळी सेवा करते मी, मला होईल असं.
हां, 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 हां.
हां, तर पंधरा वर्षापूर्वीचा माझा अनुभव आहे बरं का संततीच्या बाबतीत.
बापरे, बापरे!
मला मला संतती नव्हती मला.
अच्छा. बरं, बरं. हां.
हां, तर माझ्या सासूबाई अध्यात्मातल्या होत्या.
हां, हां, हां.
त्यांच्याकडे सगळ्या पोथ्या वगैरे होत्या. तर मी एक दिवशी त्यांना म्हटले की अ, माझा वेळ जात नाही, मग मी त्याच्यातली एक पोथी तुमच्या जवळची घेते वाचायला मी.
हां, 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 हां.
तर त्यांच्याकडून मला अ, स्वामींचं म्हणजे अ, एक ग्रंथ, तेव्हा काही नव्हतं, म्हणजे स्वामी चरित्र आणि मार्गदर्शन हा मला ग्रंथ ग्रंथ मिळाला जुना पूर्वीचा.
हं. हां, हां. ओह! अच्छा.
हां, मग ते घेऊन मी फक्त नामस्मरण करायचं, श्री स्वामी समर्थ सारखं आपलं घरात एकटं असलं की सारखं जपत सारखा चालू.
हां, हां. हां, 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 हां.
हां, मग त्यावेळेस माझ्या लग्नाला पंधरा वर्ष झाले होते. दवाखाना, ट्रीटमेंट सगळं चालू होतं.
बरं, बरं. हं, हं.
रिपोर्ट तर सगळे नॉर्मल.
हं, हं.
डॉक्टर म्हणायचे आता सहा महिन्यात तुम्हाला प्रेग्नन्सी राहील.
अरे बापरे! हां.
हां, एवढे सगळे रिपोर्ट नॉर्मल, काही दोष नाही, काही नाही. मग मला वाटायचं आपल्याच नशिबाचा दोष, आपलेच काहीतरी पूर्वजन्मीचं कर्म वगैरे.
हां, हां, हां. आई गं! हं, हं.
हां, आपण आपलं सेवा करत राहायचं, म्हणजे कुठं कमी पडायचं नाही.
बरोबर. हे तर खूप छान.
दवाखाना, अध्यात्मा, पोथ्या, पारायण, जप सगळं. म्हणजे मी पण स्वतः खूप देव मानते, खूप मी अध्यात्मातला माझा अगदी देवावर खूप विश्वास आहे.
अरे वाह!
माझे मिस्टर पण मला म्हणायचे आपण काही कोणाचं वाईट केलं नाही, आपलं चांगलंच होईल, होईल आपल्याला शंभर टक्के होईल.
अरे वाह! किती छान हो तुमचे मिस्टर.
हो. हो, खूप. अ?
हं, हं.
हां, मग अ, मग मी ते आपलं ग्रंथ त्यांचं नामस्मरण चालू केलं.
हं.
माझी ट्रीटमेंट पण चालू होती.
हां, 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 हां.
तर मग एक- एकदा काय झालं, बारा वर्षानंतर मला पहिल्यांदा प्रेग्नन्सी राहिली बरं का, तोपर्यंत नव्हतीच राहिली.
अच्छा. हां, हां, हां.
हां, मग अ, त्यावेळेस पण काय झालं, मला ॲक्टोपिक प्रेग्नन्सी राहिली.
हं. अच्छा.
म्हणजे ट्यूबमध्ये राहिला. हां.
ओह! ओ! अरे, अरे!
हो आणि हो आणि मग त्यावेळेस अ, मग मला कसं वाटलं, मी स्वामींना फक्त मागायचे की मला दिवस राहू द्या. मग ते राहिलं ते असं राहिलं ना.
हां, हां, हां.
मग म्हटलं
अरे, अरे! ते तर डेंजर असतं एकदम.
हो खूप.
हं.
आणि कसं ट्रीटमेंट चालू असल्यावर लगेच लक्षात आलं हो.
हो, हो, हो.
हां, मग त्यावेळेस ॲक्टोपिक राहिलं. मग त्याच्यात म्हणजे कसं ते तीन महिने गर्भ डिझॉल्व्ह होतो ना.
हं. हो, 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 हो.
तीन तीन महिने जातात ते ब्लिडिंग चालू असते, इंजेक्शन देतात गर्भ विरघळायचं.
बरोबर, बरोबर.
हां, मग त्याच्यात गेले माझे पाच सहा महिने, ते सगळं झालं.
हो.
परत मला प्रेग्नन्सी राहिली, ट्रीटमेंट चालूच होती, माझं नामस्मरण चालूच होतं.
हं, हं. अच्छा. हां.
मग मी स्वामींना मागितलं कसं की मला व्यवस्थित प्रेग्नन्सी राहू द्या, छान बाळ सुखरूप जन्माला येऊ द्या, मी असं मागायला चालू केलं नंतर.
अरे वाह! <laughs> हां, हां.
हां, चूक लक्षात आली. मग दुसऱ्यांदा पण मला प्रेग्नन्सी राहिली, पण ते पण माझं सव्वा महिन्यात, दीड महिन्यात आपोआप अबॉर्शन झालं.
हं. अरे! हां, हां.
हां, परत तिसऱ्यांदा पण मला प्रेग्नन्सी राहिली एक सहा महिन्या वर्षाच्या ह्याच्यामध्ये पिरियडमध्ये.
अरे वाह! हां, हां, हां.
त्यावेळेस पण मला ॲक्टोपिक प्रेग्नन्सी राहिली बरं का.
हां, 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 हां.
अगोदर उजव्या साइडला होतं, परत डाव्या साइडच्या ट्यूबमध्ये राहिला गर्भ.
अरे बापरे! म्हणजे ट्यूबमध्येच राहत होता तो?
हां, ट्यूबमध्येच राहते. कसं इंजेक्शन द्यायचे ना, अ, बीज तयार व्हायचं.
हो, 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 हो.
मग ते खूप बीज तयार व्हायचे, मग ते ट्यूबमध्येच कुठेतरी ते फलित होऊन जायचं.
अडकून जायचे. हां, हां.
हां. मग अ, मी द दवाखान्यामध्ये गेले बरं का, म्हणजे खूप मला पेन्स व्हायला लागल्या, खूप पोट दुखतं ना त्यावेळेस, असं वाटायचं मेलेलं बरं.
हं. <unintelligible> आई गं! मला माहिती आहे ते कल्पना आहे.
खूप, खूप.
मी पाहिलेत पेशंट.
हां, अहो खूप आणि कसं ट्रीटमेंट चालू असताना लगेच लक्षात यायचं तीन दिवसात. मग मी गेले बरं का दवाखान्यामध्ये.
अरे! हं.
तर त्या गर्भाची साईज सात हजार एम-एम म्हणजे खूप मोठी साईज होती.
अरे, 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 अरे! हां, हां.
हो. डॉक्टर म्हटले, "एवढा मोठा गर्भ ट्यूबमध्ये राहू शकत नाही. तुमच्याच बाबतीत प्रत्येक वेळेस का असं?"
हो, बरोबर.
हो. मग मला त्यांनी बरं का ते गर्भ विरघळायचं लगेच इंजेक्शन दिलं.
हां, हां.
आणि ते बहात्तर तासांनी तो गर्भ दोन दिव- म्हणजे एक दिवसात विरघळायला चालू होतं, ब्लीडिंग आपलं चालू होतं.
हो, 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 हो.
तर तीन दिवस झाले तरी माझं ब्लीडिंगच चालू होईना.
अगो बाई!
म्हणजे गर्भच विरघळेना तो.
ताई काय कमाल आहे हो.
आणि मग तीन दिवस मी अंडर ऑब्झर्वेशन, ऑपरेशन थिएटर तयार. कधी ह्यांचा फुटला ब्लड म्हणजे ते ट्यूब फुटली की ह्यांना ऑपरेशनला लगेच घ्यायचं.
हो, हो. अरे बापरे! हं.
ब्लड तयार आणि माझ्याजवळ बरं का स्वामींचं पुस्तक, तो ग्रंथ, तो फोटो माझ्याकडे फोटो पण नव्हता. त्या फोटोवरती त्या ग्रंथावरती त्यांचा स्वामींचा फोटो आहे ना.
<unintelligible> हो, हो, हो.
मग तो माझ्याजवळ असं मी अ, बेडवर झोपलेली आणि तो माझ्या शेजारी अ, पुस्तक ठेवलेलं ग्रंथ तो.
हां, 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 हां.
तिथं एक जण पेशंट होतं. ते मला म्हटले, "तुम्ही प- ग्रंथ स्वामींचा का जवळ ठेवता?" तर मी म्हटलं, "मला स्वामी जवळ असले मला खूप आधार वाटतो." कारण अ, आता कसं आहे, झालं हे झालंय आपल्याला, पण ह्याच्यातून बाहेर पडलं पाहिजे ना आपण ट्यूब न फुटता.
हां. अगदी बरोबर आहे. खरं आहे.
हां, प्रेग्नन्सी चान्सेस कमी होतात खूप.
हो, हो.
मग त्यांनी काय केलं फलटण म्हणजे फलटणला मला ट्रीटमेंट चालू होती बरं का.
हां, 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 हां.
तर फलटणला पण स्वामींचा मठ आहे ना आणि ते स्वामी सेवक होत्या त्या बाई.
अच्छा. हां, हां.
हां, त्या म्हटल्या, "तुम्ही खूप मानता ना, तुम्हाला उद्या मी तीर्थ आणून देते."
हं.
मग ते अभिषेकाचं वगैरे काही तीर्थ त्यांनी मला दिलं आणून आणि त्या म्हटल्या, की "तुम्हाला आता छान बघा तुमचं व्यवस्थित गर्भ वगैरे तुम्ही ह्याच्यातून बाहेर पडताल."
ओह! हां. हां, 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 हां.
तर मी माझं मला डॉक्टरांनी काय सांगितलं होतं माझ्या मिस्टरांना, की ह्यांना रात्रीचं झोपू देऊ नका.
हां.
ह्या जर झोपल्या तुम्हाला वाटतील ह्या झोपल्या, पण ते जर ते ब्लड ते ट्यूब जर फुटली ना, तर ह्या बेशुद्ध पडतील.
अरे बापरे! हां.
हां, आणि तुम्हाला वाटेल की ह्या झोपल्यात.
आई गं!
मग त्यावेळेस पूर्वी तर असे पेशंट पण दगावायचे ना, सोनोग्राफी वगैरे नव्हती तेव्हा.
हो, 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 हो.
मग माझं की नाही मॅडम रात्रंदिवस सारखा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
बापरे! ताई किती ह्याच्यातनं गेल्या हो तुम्ही.
हो. हो, खूप-खूप म्हणजे माझ्यावर स्वामी पण पाठीशी होते. खूप मला त्रास झाला, पण त्याच्यातून मी बाहेर पडले आणि मला प्रत्येक वेळेस माझ्या मिस्टरांची साथ होती.
हां. बापरे! देव माणूस आहे हो तुमचे मिस्टर.
त्यामुळं हो, खूप-खूप माझे मिस्टर चांगले मला साथ दिली, अजून पण देतात.
अरे वाह!
म्हणायचे, "जाऊ दे, नाही झालं ना, तर नाही झालं."
अरे वाह!
हां, पण होणार आहे आपल्याला, आपल्याला माहीत आहे होणार आहे.
बरोबर आहे. आई गं! बघा.
हो.
आणि मग मग काय झालं, मी स्वामींना प्रार्थना केली, की स्वामी हे झालं, हे झालंय माझं कर्म.
हां. हं, हं.
फक्त ह्याच्यातून मला तुम्ही सुखरूप बाहेर काढा.
बरोबर. हां, हां.
माझे ट्यूब वगैरे फुटाय नको, व्यवस्थित गर्भ विरघळू द्या.
हां, हां.
हां, मग तिसऱ्या दिवशी रात्री काय झालं, मला स्वामींनी दृष्टांत दिला, की तुझा गर्भ विरघळेल, तू काळजी करू नको.
हं, हं. अच्छा. ओह!
हो. आणि मी त्यावेळेस काय म्हटलं, मी मी ह्याच्यातून सगळं बाहेर पडली, बरी झाली ना, कारण दोन तीन महिने तर तो गर्भ डिझॉल्व्ह व्हायचा.
बरोबर. हां, हां.
तीन महिने ब्लीडिंग राहायचं आणि मधून अधून पेन्स इतक्या व्हायच्या की मी बेशुद्ध पडायचे.
अरे, अरे, अरे!
हो. त्याचा अटॅक आला ना तो, की कधी-कधी जाऊन दवाखान्यात जाऊन इंजेक्शन घ्यावं लागायचं पोट दुख थांबायचं.
बापरे! हां. बाई गं!
हो. आणि मी एकटीच असायचे, मिस्टर ड्युटीवर जायचे.
बापरे!
आम्ही झोपून राहायचे. म्हणजे ते दुखायला लागलं ना, की चालता पण यायचं नाही बेडपर्यंत. अशी पाय ओढत-ओढत ज्या साइडचा पायच उचलायचा नाही, जिथं आपल्या ज्या साइडला गर्भ राहिलाय ना, तो असा पाय ओढत-ओढत मी येऊन बेडवर पडायचे.
हां, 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 हां. बापरे! ताई.
असे तीन महिने जायचे बरं का.
हं.
ज्यावेळेस त्या गर्भाची झिरो साईज होईल ना, त्यावेळेस ते संपायचं आणि आठवड्याला ब्लड चेकिंगला द्यायचं, की साईज किती राहिली, किती राहिली.
हां, हां, हां. अरे बापरे! आणि घरी कोणी होतं का करायला तुमचं?
अ, मग होम अटेंडंट असायची.
अच्छा, अच्छा. हां.
हां, कारखान्यावर आमच्या ह्याच्या मिस्टरांच्या ह्याच्यामुळे मिळायची ना.
हां, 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 हां.
हां, तेव्हा तीच सोबत असायची मला प्रत्येक सुखाला, दुःखाला.
अरे वाह! हं.
हो. आणि मग अ, मग मी प्रार्थना केली ना, की माझं हे झाल्यानंतर मी अक्कलकोटला येईल. ह्याच्यातून बाहेर पडल्यानंतर हे.
हां, हां, हां.
मग तुम्ही म्हणे हां.
हां, हां.
मग मी गेले बरं का अक्कलकोटला तीन महिने झाल्यानंतर वगैरे. मग अ, समाधी मठाच्या तिथं अभिषेक घातला आम्ही.
अच्छा.
परत ते गुरुजी आहेत ना तिथे, त्यांचे वंशज वंशज त्यांचे.
हां, हां, हां.
मग त्यांना सांगितलं, की माझा असा-असा प्रॉब्लेम आहे.
हां, हां. बरं. हं, हं, हं.
मग ते म्हटले, "आपण प्रदोषला अभिषेक चालू करूया तुमचा."
अच्छा. हां.
हां, संकल्प सोडला आम्ही त्या दिवशी तिथं अभिषेक घातला आणि द दर प्रदोषला अभिषेक चालू केला आणि माझ्या इकडे उपवास असायचा त्या दिवशी.
हं. ओह! अच्छा.
हां. मग मे झाला मेमध्ये. जून, जुलै, ऑगस्टमध्ये बरं का माझी ट्रीटमेंट तर बंदच होती.
हं, हं. अच्छा. हां.
कारण हे झालं ह्याच्यातच माझं खूप अ, वीक झालं होतं ना शरीर.
बरोबर, बरोबर.
हां, मग मी ह्यांना म्हटलं आता मला दीपावली होईपर्यंत मी काय आता ट्रीटमेंट घेणार नाही, काही नाही.
हं.
अ, मी आता निवांत राहणार आहे. धावपळ पण खूप असते ना हो ट्रीटमेंटला दर महिन्याला. अ, पहिल्या पंधरा दिवसात तर तीन चार वेळा जावं लागायचं ओव्हुलेशन स्टडीला.
आई गं!
पन्नास किलोमीटर तिथून मी एकटी जायचे, यायचे. म्हणजे रुटीनच झालं होतं ते दर महिन्याला, दर पहिले पंधरा दिवस.
बापरे! आई गं!
लाईफच काही नव्हतं, लाईफच ते होतं. कारण ध्येय एकच होतं.
बाई गं!
आपल्याला झालं पाहिजे आणि पाहिजेच. हं.
हां, खरं आहे, खरं आहे.
हो. मग काय झालं अ, पंधरा दि म्हणजे अ, जुलै महिना.
हं. हां, हां.
श्रावण महिना असतो की नाही?
हो, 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 हो.
मग श्रावण महिन्यात मी अ, मग मिस्टरांना म्हटलं कारण अ, श्रावण महिन्यामध्ये आम्ही देव-देव करतो ना कुलदेवीला, कुलदैवतला जातो.
हां, हां, हां.
अक्कलकोटला गेले की तुळजापूरला जाऊन यायचं.
हां, हां, हां.
आणि जाऊन आलो आम्ही अक्कलकोटला.
हं. हां.
आणि परत अ, शिंगणा ह्याला म्हणजे जेजुरी आमचं कुलदैवत आहे ना.
मग?
मग त्यावेळेस मला त्यावेळेस मला दीड महिना झाला होता.
अच्छा, हो का? हां, हां, हां. हां, हां.
सव्वा महिना झाला होता. पण माझी कसं पिरियड रेग्युलर नव्हता ना आणि म्हटलं आता ट्रीटमेंट नाही, काही नाही, कुठलं राहतंय तेव्हा आता.
बरोबर. हां, हां, हां.
हां. मग अ जेजुरीला वगैरे अ अगोदर शिंगणापूर अक्कलकोटला जाऊन आलो आम्ही.
अच्छा.
तुळजापूर, अक्कलकोट.
हां, हां, हां.
त्यावेळेस सव्वा महिना झाला होता. लगेच पुढच्या आठवड्यात अ, जेजुरीला जाऊन आलो.
ओह! अच्छा.
आणि जेजुरीला जाऊन आल्यानंतर अ, परत आठ दिवस गेले मग तळी उचलायची ना.
हं. हो, हो, हो.
तळी उचलायचं मला जरा काहीतरी वेगळंच झालं.
अरे बापरे! हां.
मळमळ झाली, काहीतरी नेहमीपेक्षा वेगळं झालं. मग किट आणून आम्ही चेक केलं. तर प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह टेस्ट आली.
हां, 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 हां. अरे!
हो, बिगर ट्रीटमेंटचं मी एवढी पंधरा वर्ष ट्रीटमेंट घेत होते.
<chuckles>
महिन्याला पंचवीस पंचवीस हजार घालवत होते.
बघा.
ज्यावेळेस मला एक्टोपिक राहील त्यावेळेस माझे पन्नास हजार जायचे डिझॉलचे, सात आठ दिवस ॲडमिट हे.
बापरे, बापरे, बापरे!
हो.
हां.
आणि एकदम म्हणजे काही नसताना हे ट्रीटमेंट नाही, काही नाही. दिवस गेले मला.
ते स्वामींचीच कृपा की नाही ताई.
स्वामींची कृपा. मग मला त्यावेळेस स्वामींनी दृष्टांत दिला ना, की तुला म्हणजे ते अभिषेक चालू होते तिकडे, माझी इकडे सेवा चालू होती आणि मी त्यावेळेस की नाही रात्रंदिवस ज्या दिवशी मला दिवस म्हणजे दिवस राहायच्या अगोदरपासूनच ते स्वामींचा ग्रंथ शेजारी माझ्या शेजारी स्वामी आहेत.
हां. हं.
काही स्वामी इतकं चांगला वाईट तुम्ही निर्णय घ्या.
हं.
स्वामी दिलं तर चांगलंच देणार, चांगलेच करणार.
बरोबर, हां.
हो. आणि मग माझी प हां, प्रेग्नन्सी झाली, व्यवस्थित डिलिव्हरी झाली, छान पार पडलं सगळं.
हे खरं आहे. अरे वाह!
हां, मुलगा झाला.
मग आता अरे वाह!
म्हणजे मी अगोदरच ठरवलं होतं मला मुलगाच होणार. नाव पण ठरवलं ठेवलं होतं मी.
<chuckles> अरे वाह! मग आता किती किती वर्षाचा आहे तो?
हां, त्याप्रमाणे. आता तो चौदा वर्षाचा आहे.
अरे वाह! किती छान ताई.
हां, आणि तो पण खूप तो पण स्वामींचा म्हणजे अ, भक्तच आहे.
सेवक आहे. हां, हां, हां.
आम्ही कुठे चाललो तर म्हणतो, "बाबा, स्वामी बाबा आमच्याबरोबर चला."
अरे वाह!
हो, माझे मिस्टर बाहेर चालले आणि मी म्हटलं ना, "बाबा प माझ्या मिस्टरांबरोबर राहा."
<chuckles>
"अगं मम्मा आहेत ते.
हं.
गाडीत ते काय मागे बसलेत, मागे बसलेत."
अरे वाह! <chuckles> किती छान ताई, किती छान.
हो. हो ना. आणि मग हो मग हो, अजून थोडंसं आहे हां.
सुंदर अनुभव. मी शेअर करते हां ताई. सांगा, सांगा, सांगा. हां.
हां. आणि मग अ, मग माझे मिस्टर जाऊन स्वामींना तिथे तिथे मठामध्ये पेढे वगैरे देऊन आले. ते त्या ताई होते त्यांना सांगितलं, की असे-असे दिवस राहिले. त्यांना पण आम्ही भेटून आलो. मुलगा झाल्यावर पण सांगितलं त्यांना.
अरे वाह! हां, हां.
हां, मठामध्ये. मग माझे मिस्टर मग परत मी पण जाऊन नंतर तिथं पाया पडून आले. मग मी स्वामी सेवेत आले बरं का मी.
हां, हां.
फक्त मग जप हेच चालू. मग बाळाच्या डोक्यावर पण हात ठेवून रोज दहा मिनिटं म्हणायचे मी. तो झाल्यानंतर.
अरे वाह!
हां, छान निरोगी
हे ना हे तुम्ही खूप छान सांगितलं ताई. असं प्रत्येकाने आपल्या मुलांच्या डोक्यावर हात ठेवून म्हटलं पाहिजे.
हां, हां.
खरं आहे.
त्यामुळे तो पण ना अ, असा हट्ट करायला लागला आणि त्याला म्हटलं ना, "तू रडू नको हां, स्वामी बाबा बघतात."
<chuckles>
तर तो म्हणायचा, "अगं मम्मा, बाबा देवघरात आहेत. इथे कसे बघतात?"
<chuckles>
म्हटलं, "अरे तू कुठेही जा, बाबा बाबांना दिसतं ते देव आहेत ना.
हं.
तू कुठेही गेला, कुठेही रूममध्ये दार लावून बसला तर त्यांना दिसतं ते."
<chuckles> अरे वाह!
मग तो सगळं ऐकायचा त्यांचं. हो. आता पण तारक मंत्र म्हणतो, रोज पाया पडून जातो घराच्या बाहेर पडताना.
किती छान. अरे वाह!
हां.
हां, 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 हां.
आणि मग माझं बाळ वर्षाचं झालं. मग मला बा- बाबांच्या पायावर त्याला ठेवायला न्यायचं होतं ना.
हां. हो, हो, हो. बरोबर.
मग माझी सारखी इच्छा, तो लहान होता, प्रवास लांबचा होता, इथून पाच चार पाच तास लागतात आम्हाला अक्कलकोटला जायला.
बरोबर. हो.
हां.
बापरे! हां.
मग बाबा बाळाला माझ्या आणायचे तुमच्या पायावर ठेवायला आणायचे, आणायचे. सारखी मी प्रार्थना करायची बाबांना. माझ्यासारखं डोक्यात तेच.
हां, हां, हां. बरोबर. हां.
एक एक दिवशी काय झालं, माझ्या स्वप्नामध्ये बाबा आले आणि मला म्हटले, अ, "नको काळजी करू.
हं. हं.
तुला अ, आणायचंय ना माझ्याकडे, थांब मीच येतो."
ओह!
आणि ताई तुम्हाला सांगते, आपण अ, महाभारतामध्ये कृष्णाचं कसं भव्य रूप बघतो, मोठं रूप असं दाखवतात बघा ते.
हो, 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 हो. हो, हो, हो.
तसं बाबांचं एवढं भव्य रूप, असे ते माझ्या तर अंगावर इतके काटे येतायत ना बोलायला लागल्यापासून.
आई गं! <chuckles> हां.
<chuckles> ते असे बसलेले आणि त्याला मांडीवर घेतला, तर तो एवढा पिल्लासारखा दिसत होता त्यांच्या भव्य रूपापुढे.
आई गं! अरे वाह! <chuckles>
हो, त्याला मांडीवर घेतला आणि डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला.
अरे वाह!
हो.
किती छान ताई.
हो, मग मी मग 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 नंतर मी त्याला घेऊन गेले आणि जातो आम्ही दरवर्षी जातो आता स्वामींच्याकडे पाया पडायला आहे.
हं.
दरवर्षातून म्हणजे जातोच तेव्हापासून.
अरे वाह! हो. किती छान.
आणि मी आणि मी आता एक वर्षानंतर सेवेत आले बरं का. मला हे काही माहीत नव्हतं. मग नंतर माझ्या भावाला त्याला कुणीतरी व्हिडिओ सांगितले. मग अ, ते व्हिडिओ मी बघायला लागले.
अच्छा.
हां, मग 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 ग्रंथ माहीत झाला मला स्वामी चरित्र सारामृतचा. मग त्यांनीच मला आणून दिला भावानी.
हां, हां.
मग मी पहिल्यांदा सात पारायण केले, एकवीस केले आणि मागच्या अधिक महिन्यामध्ये मी अ, एकशे आठचं पारायण केलं संकल्प सोडून.
अरे वाह! हं. बापरे!
हो, एकशे आठ केले.
कुठलं स्वामी चरित्राचंच ना?
हां, स्वामी चरित्र सारामृतचं.
सुंदर, सुंदर ताई.
हो, अधिक आणि श्रावण ह्या दोन महिन्यात केले बघा.
अरे वाह!
सकाळी एक पाठ, संध्याकाळी एक पाठ.
खूप छान ताई, खूप छान.
हो, हो.
मी शेअर करते हां ताई.
आणि स्वामी माझे माझ्याबरोबर नेहमी असतात. माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. मला सगळे सुखी आहे, सगळं आहे बघा स्वामींच्या कृपेनं. मी स्वामींना म्हणते, तुम्ही मला मुलगा दिलाय, त्याचं सगळं व्यवस्थित तुम्ही करणार.
अरे वाह!
सगळं मला तुम्ही दिलंय, मी फक्त सांभाळते. सगळं वैभव कुठल्या गोष्टीचं मला कमी नाही.
हां.
सगळं छान आहे त्यांच्या कृपेनं, त्यांच्या आशीर्वादानं. आणि मी म्हणते, की मला शेवटपर्यंत तुमची अ, अ, सेवा करायची मला ताकद द्या.
अरे वाह!
माझ्याकडून सगळं करून घ्या.
बरोबर. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हां. हं.
खूप छान ताई. मला खूप आवडला अनुभव. मी शेअर करते.
आणि ह्या जन्मामध्ये मी स्वामींची ऋणी राहील.
हो.
हो.
<laughs>
आणि शेवटपर्यंत म्हणते मी मला नेहमी हे द्या तुमच्या सेवेमध्ये मला सेवे सेवा करायची ताकद द्या. कारण आहे ते सगळं आणि काय काय असतं हो आपल्याला खूप धन-दौलत, सुख समृद्धी सगळं असलं तरी माणूस अ, मुलं किती विचारतं.
बरोबर. अगदी हे कसं बोललात तुम्ही.
हां, आणि संपत्ती आपली मुलंच असते. त्यामुळं मला ना किती काय असलं तरी काही घालू वाटायचं नाही. वाटतं पाहिजे ते नाही आपल्याला आणि काय करायचं ह्या दागदागिन्यांना.
आई गं!
हो, घालू सुद्धा वाटायचं नाही हो.
<chuckles> खरं आहे ताई.
हो.
अगदी खूप छान ताई हां.
हां. हो, हो ताई.
मी शेअर करते हां ताई.
हो, चालेल, चालेल.
आता बघ स्वामी तुम्हाला एवढे छान अनुभव देतील ताई अजून. खूप छान.
हो, सॉरी मला उशीर झाला बरं का सांगायला.
हां. <chuckles> स्वामींनाच माफी मागा ताई.
<chuckles> हो, हो, हो.
<chuckles> हां, श्री स्वामी समर्थ.
हो ना. हो ताई. श्री स्वामी.